पुण्यात असलेला प्रसिद्ध असा नवले ब्रिज, जिथे की काल रात्री दुर्दैवी भीषण अपघात झालेला आहे. या घटनास्थळी आपण आता आहोत. अ, त्या अपघातामध्ये आठ जणांचा मृत्यू झालेला आहे आणि वीस जवळपास वीस जण जखमी झालेले आहेत आणि त्या जखमी रुग्णांना ससू पुण्यातील ससून येथील रुग्णालयामध्ये दाखल केलेले आहे. तर आपल्यासोबत आता अ, येथील स्थानिक रहिवासी आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं त्यांना काय वाटतंय, त्यांचं म्हणणं काय आहे?
पण तुम्ही म्हणला की प्रसिद्ध नवले ब्रिज, पण ऍक्च्युली प्रसिद्ध आहे ह्याच्याबद्दल दुमत नाही, पण तो कशासाठी आहे? अपघातांसाठी, लोक मृत्युमुखी पडण्यासाठी, ट्रॉफिकसाठी. म्हणजे अशी कुठलीही समस्या नाहीये की तो ह्या ब्रिजला किंवा ह्या रोडला नाहीये. आणि हा रोड म्हणजे अ, प्रसिद्ध असं म्हणावं लागेल की यमलोक द्वार किंवा यमलोक रोड म्हणून, की ज्याला बाबा लवकर यमाच्या ठिकाणी जायचंय अशा ठिकाणी यायचं असेल तर त्यांनी ह्या रोडनी प्रवास करावा, म्हणजे त्याला ते लवकर यमलोकाचं दार खुलं होईल, अशा पद्धतीचा हा रोड आहे.
काल जो अपघात झाला त्यावेळी तुम्ही होते का इथे घटनास्थळी?
ज्यावेळेस हा अपघात झाला त्यावेळेस आम्ही मागच्या बाजूला होतो, म्हणजे जेणेकरून आम्ही आमच्या घराकडे निघालो होतो. ट्रॉफिक प्रचंड जाम होतं, त्यामुळं तो अपघात झाल्यामुळं जवळपास तास दीड तास आम्ही ट्रॉफिकमध्येच अडकलो होतो.
तर काल जो अपघात झाला त्याच्याबद्दल प्रशासनाने काय करावं, काय अ, मागण्या आहेत?
प्रशासनाने उपाययोजना म्हणून सर्व्हिस रोड जे आहेत ते प्रामुख्याने बनवले पाहिजे. म्हणजे अगदी नवीन बोगद्यापासनं अ, देहूपर्यंत जे आहेत ते सर्व्हिस रोड पूर्ण केले की जेणेकरून जे स्थानिक आहेत किंवा जे कामाला जाणारा वर्ग आहे, इकडनं तिकडनं अ, कामाला कॉलेजला असणारी मुलं, विद्यार्थी यांना सर्व्हिस रोडचा वापर करता येईल. आणि जी अवजड वाहनं आहेत त्यांना एक टाइम शेड्यूल ठरवून दिला पाहिजे की त्यांनी त्या पर्टिक्युलर टाइममधनंच ये जा करावी, म्हणजे जेणेकरून थोडा अपघाताला आळा बसेल.
हा जो अपघात झाला याचं कारण काय सांगता येईल, कशामुळे होतोय, अ, काय अ, असेल?
अपघाताचं कारण म्हणजे नवीन बोगद्यापासून जो तीव्र उतार आहे, बऱ्याच वेळा जे ट्रकचे ड्रायव्हर असतात गाड्या न्यूट्रल करून ठेवतात किंवा बंद करून चालवतात, अं, किंवा ब्रेक तीव्र उतार असल्यामुळं कदाचित ब्रेक फेल फेल होत असतील, त्याच्यामुळे हे अपघात होत होत आहेत. तरी शासनाने या ठिकाणी स्पीड मीटर बसवलेले आहेत. पण
एकंदरीतच आपण पाहिलं असेल की इथे जो अपघात झाला तेथील स्थानिक रहिवासी यांच्याकडून अ, संताप व्यक्त होताना दिसत आहे आणि यावर अ, प्रशासन आता काय उपाययोजना करेल या हे आपण पाहूयात. पुण्याहून मी पायल पोटभरे, Pune चोवीस तास.